पुढची बातमी नागपुरातून. फहीम खानची आता नागपूर मध्यवर्ती कारागृहातून सुटका करण्यात आली आहे. फहीम खान नागपूर दंगलीचा मास्टरमाइंड होता. 17 मार्चला नागपूरमध्ये जी दंगल झाली होती या प्रकरणी त्याला अटक करण्यात आलेली होती. फहीम खानला आता नागपूर दंगलीचा मास्टरमाइंड होता, त्याला आता त्याची आता सुटका करण्यात आलेली आहे. फहीम खानची मध्यवर्ती कारागृहातून आता सुटका झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम सध्या आपल्यासोबत आहे. हितेश, अखेर त्या फहीम खानची जी आहे ती मध्यवर्ती कारागृहातून सुटका झालेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच, ज्या पद्धतीने बघितलं गेलं तर नागपूरमध्ये 17 मार्च रोजी जी दंगल घडवण्यात आलेली होती त्याचा मास्टर माइंड जो आहे तो फहीम खान जो आहे त्याला 2 दिवसापूर्वीच म्हणजे शुक्रवारी त्याचा जो आहे जामीन जो आहे तो मंजूर झाला होता आणि त्यानंतर आज आहे त्याचा मध्यगृह कारागृहातून जे आहे त्याचा सुटका होताना आपण पाहतो आहोत. मात्र आता यापुढील जी कारवाई आहे त्याला तिथून कारागृहाच्या बाहेर ना जे आहे गणेशपेठ पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि काही जी फॉर्मॅलिटी असते ती कंप्लीट करण्याकरता जी आहे त्याला सोबत नेण्यात आलेला आहे आणि तिथे त्याला शपथ दिली जाईल की यापुढे असले जे आहे कृत्य करण्यात यावे नाही अशा पद्धतीचं काहीतरी त्याला जे आहे ती माहिती दिली जाईल आणि या अनुषंगाने त्याला आज जी आहे सुटका करण्यात आल्याचं आपण पाहतो आहोत. सिद्धेश,
नक्कीच धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.